हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे बुधवार 21 तारीख आणि आज सुरू झालेली आहे 10वी 12वीची एक्झाम. माझ्या मुलीची सुद्धा एक्झाम आज सुरू झालेली आहे आणि आज तिचा आहे पहिला पेपर. गेलेले आहे, तिचे पप्पा तिला घेऊन गेलेले आहे. साधारणतः आमच्या इथून आळेफाट्याला ते स्कूलला आहेत, पोद्दारला, आणि तिथून त्यांचं बोर्ड आहे. म्हणजे आमच्या इथून जिथे तिचं आता एक्झाम आहे तिथे जवळपास जायला पाऊण तास लागतो. जर व्यवस्थित गेलं तर पाऊण तास नक्की लागतो. तर ते गेलेले आहेत सकाळी तिला 8, 8:15ला पेपरला घेऊन. छान बेस्ट ऑफ लक विशेष दिलेले आहेत. पहिला आहे हिंदीचा पेपर. कसा जातोय काय जातोय माहीत नाही. बॅग वगैरे सगळं भरलं, सगळं व्यवस्थित गेलेली आहे. I hope स्वामी नक्कीच तिच्या सोबत असतील आणि नक्कीच तिला छान पेपर जाईल. खरंच खूप टेन्शन येतं अशा वेळी, आपल्याला आपले परीक्षेचे दिवस आठवतात. असो, आज मला बनवायचा आहे पुन्हा एकदा एक 5 किलोचा केक आणि एक 1 किलोचा द्यायचा आहे. बड्डे गर्लचा बड्डे आहे. काल जो आपण 4 किलोचा केक दिला होता, तुम्ही कालचा जर ब्लॉग बघितला असेल तर काल एक 4 किलोचा केक बनवला होता, तो दिला होता बड्डे बॉयसाठी. आणि एक 1 किलोचा आत्ता मला 9 वाजता द्यायचा आहे. हे बघा 9:15 झालेले आहेत कंप्लीट आणि आता त्यांनी 9ला सांगितले, मी दाखवते तुम्हाला थोडक्यात. तर हे बघा, मी ह्याचं काही शूट वगैरे केलं नाही, तेव्हा म्हटलं तुम्हाला हा केक जो आहे तो थोडक्यात दाखवावा. तर या पद्धतीचा केक, सुंदर क्यूट असा केक मी बनवलेला आहे आणि मुलगी आहे त्यामुळे पिंक कलर वापरलेला आहे. मी बॅक कॅमेऱ्याने सुद्धा तुम्हाला डिटेल दाखवीन आणि श्रीमयी असं नाव त्यावरती लिहिलेलं आहे. I hope हा केकही त्यांना खूप आवडेल आणि त्यांनी बरंच मला मटेरियल आणून दिलेलं आहे केकला लावण्यासाठी, म्हणजे देणार आहेत, त्यांनी आणलेलं आहे काल. त्यांना जसा बनवायचा आहे त्यांना म्हटलं तुम्ही मटेरियल अवेलेबल करून द्या, मी देते तुम्हाला पाहिजे तसा बनवून. त्यांनी आणलं आहे, मला कॉल आला होता. हा केक आता घ्यायला येणार आहेत. सकाळी बहुतेक त्यांना सेलिब्रेशन करायचं आहे, संध्याकाळी त्यांचं हॉलवरती सेलिब्रेशन आहे, म्हणजे मग कार्यालयात जिथे लग्नाचे वगैरे हॉल असतात तिथे. मलाही आवर्जून आमंत्रण आहे, जर मी गेलेच तर मी थोडं तरी शूट आज नक्की करेन आणि ते तुमच्याशी शेअरसुद्धा करेन. तर असो, हे बघा हा केक मी त्यांच्यासाठी बनवला आहे बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा, हा आहे सुंदर असा केक मी बनवलेला आहे आणि श्रीमयी असं नाव मी त्यावरती लिहिलेलं आहे. 1 किलोचा डच क्रीम केक आहे आणि सकाळ सकाळची ही एक छान अशी ऑर्डर मी कंप्लीट केलेली आहे. तर बघा किती सुंदर असा हा केक झालेला आहे. हे बघा श्रीमयी असं नाव लिहिलेलं आहे, बड्डे गर्लचं नाव आहे ते. आणि थोडेसे व्हाईट स्प्रिंकलर्स वापरले आणि खालच्या साईडला जी बॉर्डर केली त्याला थोडासा गोल्डन स्प्रे स्प्रे केला आहे, म्हणजे छान असं ते झालं आहे. आणि हे बॉल जे आहेत तर ते माहिती तुम्हाला डेकोरेटिव्ह बॉल्स येतात.
आणि हे बघा, इकडे एक बटरफ्लाय लावले, ही एक डॉलही अशी लावलेली आहे. तर या पद्धतीने आहे केक, मी ठेवून देते. तर ओके, केक तर तुम्ही बघितला, सुंदर केक झालेला आहे, एकदम छान झाला आहे. आणि सकाळचीच ऑर्डर आहे, 9:15 वाजतायत. सकाळी लवकर उठली होती अगदी आणि मुलांचं आवरून दिलं. वरदलाही स्कूल आहे. चपाती भाजी बनवली, आहोंना थोडा नाश्ता बनवला, तिखट शिरा आणि किंवा त्याला आपण उपमासुद्धा म्हणतो तो बनवला. आणि मुलांना भाजी आणि चपाती. दीदी छान भाजी चपाती खाऊन गेली, तिला म्हटलं पोटभर खाऊन घे, म्हणजे तुला पेपर लिहिताना भूक वगैरे लागणार नाही. तर एक आहे ना पक्षी आहे माझ्या विंडोच्या बाहेर, मी तुम्हाला दाखवते. तो रोज तिथे असतो, म्हणजे तो रात्रीचा असतो की माहीत नाही, मी बघत नाही इतकं, पण मी यावेळी जेव्हा असते किचनमध्ये तेव्हा मला रोज दिसतो. आजही आहे. I think तो उडपेकर आहे, कारण त्याची चोच फार मोठी आहे. उडपेकर म्हणजे कदाचित सुतार पक्षी म्हणतात, कारण आपण जेव्हा लहान मुलांना शिकवत असतो आपल्या आपल्या मुलांना, तेव्हा तो उडपेकर मी पाहिलेला आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते एक मिनिट. तर हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, हा पक्षी आहे, लांबून नाही दिसत. हे बघा, माझी खिडकी आहे आणि खिडकीच्या तिथे मी तुम्हाला झूम करून दाखवते. उडपेकरच आहे, खूप मोठी चोच आहे आणि अगदी झूम केलं की थोडंसं ब्लरही होतं आहे. तर असो, तिकडे शेत आहे, त्यात ट्रॅक्टर आलेला आहे आणि या पद्धतीने. तर पक्षी मी तुम्हाला दाखवला. आणि आता ते जे केकवाले आहेत त्यांचा कॉल आला होता, ते घ्यायला सुद्धा आलेले आहेत केक. आता मी तो केक पॅक करते आणि मग त्यांना देते आणि पुन्हा बोलते. खूप छान पक्षी आहे. मी बाहेर म्हणजे मी आतून दाखवला खिडकीतून तुम्हाला, बाहेर आहे माझ्या थोडासा तिथे स्पेस, तिथे जाऊन सुद्धा बघते कसा दिसतो. तर कस्टमरला केक दिला आणि एवढं सारं मटेरियल त्यांनी मला आणून दिलेलं आहे. आज जो आपल्याला 5 किलोचा केक बनवायचा आहे त्यासाठी त्यांनी स्वतः दिले. मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही अवेलेबल करून द्या. तर ही डॉल जी आहे तर ही आपल्याला केकवरती अरेंज करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीचे आहे आणि खूप सारे फ्लावर्स, हे फिदर्स पण त्यांनी मला दिलेत. त्यानंतर हे बघा, खूप सुंदर फ्लावर्स आहेत, हेही फ्लावर्स आहेत. त्यानंतर आणखी एक छान असे फ्लावर्स आहेत, कलर. हे बघा, छान असं मटेरियल त्यांनी मला एवढं सारं आणून दिलंय. आणि आता बघते त्यांना पाहिजे तसा केक आणि सुंदर असा केक मी देणार आहे. तर केक संध्याकाळी 7ला द्यायचा आहे आणि आता वाजले 9:30. अजून बेसही लावायचे आहेत, त्याचं शूट करेन म्हणते आणि ते तुमच्याशी शेअर करेल. तर असो, आता मी बेस वगैरे लावून देते, त्याचं शूट करते आणि मग तुमच्याशी पुन्हा बोलेन. आता मला बेस लावायचे आहेत. आता काल जो आहे तर मी हा वापरला होता. हे बघा, हा खूपच मोठा आहे हा आणि यामध्ये आता मी नाही बनवणार आहे आज, कारण खूप हँडलिंगला अवघड जातं. मोठा म्हटलं की बेसही मोठा यूज करावा लागतो, त्यामुळे हे दोन्हीही आहेत एकमेकांमध्ये बसतात. आणि हा जो 2 किलोचा केक आपण बनवतो तो यामध्ये असा बसतो. तर या पद्धतीचे आहेत. आणि आता मी ह्या दोन्हींचा जो मधला आहे ना, ह्यात बनवणार आहे. 5 किलोचा बनवायचा आहे. यावरती एक दुसरा ठेवेल, भले यामध्ये मी 2 वेळा 2 टाईम बेक करून घेईल आणि मग यामध्ये साधारणतः 2 किलोचा ॲट अ टाईम बसेल आणि पुन्हा 1 किलोचा, म्हणजे 3 किलो मी यामध्ये बनवून घेईल. मी दोनदा लावेल, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, संध्याकाळी 7ला द्यायचं आहे. ते मी तुमच्याशी थोडं थोडं शेअर करतच राहील, थोडं करेल, जास्त नाही, कारण व्हिडिओ फार मोठा होतो. तर चला आता मी बेस लावून घेईल आणि अगदी डिटेल आपल्या धनश्री केक्स चॅनलवरती नक्की अपलोड करेल.